सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 7 जानेवारी रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, त्यातील जन्मदिवस आणि मृत्यू यांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 7 जानेवारी हा दोन शोधक फुग्यांतून इंग्लिश खाडी ओलांडतात. त्यामध्ये फ्रेंच नागरिक जीन पियरे ब्लँचार्ड आणि अमेरिकन जॉन जेफ्रीज हे इंग्लंडमधील डोव्हर येथून फ्रान्समधील बॅलेस येथे गॅस फुग्यातून प्रवास करतात आणि विमानाने इंग्लिश चॅनल ओलांडणारे पहिले व्यक्ती ठरतात. आता आपण 7 जानेवारीला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1610 गॅलिलिओ यांनी दूरदर्शीच्या सहाय्याने इथो, युरोपा, गॅनिमिडी आणि कॅलिस्टो या गुरुच्या चार उपग्रहांचा शोध लावला. 1680 मुंबई कौन्सिलने शिवाजी महाराजांबरोबर करायच्या कराराचा मसुदा तयार केला. 1789 अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून जॉर्ज वॉशिंग्टन निवडून आले. 1922 पंजाब केसरी लाला लजपतराय आणि त्यांचे सहकारी पंडित संतानम यांना राजद्रोहाच्या आरोपावरून 18 महिन्यांची शिक्षा झाली. 1927 न्यूयॉर्क ते लंडन अशी अटलांटिक महासागर पार करणारी दूरध्वनी सेवा सुरू झाली. 1935 कोलकाता येथे इंडियन चॅनल सायन्स अकॅडमीचे उद्घाटन झाले. 1959 क्युबातील फिडेल कॅस्ट्रो यांच्या सरकारला अमेरिकेने मान्यता दिली. 1968 अमेरिकेचे सर्वेयर यान चंद्राच्या टायको या विवराच्या किनारी उतरले. 1972 कन्याकुमारी येथील विवेकानंद केंद्राचे काम पूर्ण झाले. 1978 MV Chandragupta ही मालवाहू नौका 69 कर्मचाऱ्यांसह होनोलुलू जवळील महासागरात बेपत्ता झाली. 2022 कोविड-19 जगभरात 30 करोडपेक्षा अधिक लोकांना कोरोना साथीची लागण झाली. आता आपण 7 जानेवारीला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1893 स्वातंत्र्य वीरांगना जानकीदेवी बजाज यांचा जन्म. 1920 लोकसाहित्याच्या अभ्यासक सरोजिनी बाबर यांचा जन्म. 1921 अभिनेते चंद्रकांत गोखले यांचा जन्म. 1925 स्वातंत्र्यवीर सावरकर यांची कन्या प्रभा यांचा जन्म. 1948 विदुषी व लेखिका शोभा डे यांचा जन्म. 1961 अभिनेत्री सुप्रिया पाठक यांचा जन्म. 1969 हिंदी चित्रपट अभिनेत्री बिपाशा बासू यांचा जन्म. 1967 इरफान खान, भारतीय अभिनेते, पद्मश्री, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार यांचा जन्म. 1963 अंशु जैन, जे भारतीय ब्रिटिश बँकर, ड्यूश बँकेचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. त्यांचा जन्म 1947. वरुण बडोला, भारतीय चित्रपट अभिनेते यांचा जन्म 1895. ऑस्ट्रेलियन पायलट आणि उद्योगपती, क्वांटास एअरवेज लिमिटेडचे सहसंस्थापक हडसन फिश यांचा जन्म 1892. क्रांतिकारक अनंत कान्हेरे यांचा जन्म 1873. पॅरामाऊंट पिक्चर्सचे सहसंस्थापक ॲडॉल्फ झुंकॉर यांचा जन्म. आता आपण 7 जानेवारीला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1989, दुसऱ्या महायुद्धाच्या आधी व नंतरच्या काळातील जपानी सम्राट मिचिनोमिया हिरोहितो यांचे निधन. 2000, विद्यार्थी सहाय्यक समितीचे संस्थापक व स्वातंत्र्यसैनिक डॉक्टर अच्युतराव आपटे यांचे निधन. 2018, ॲना मे हेस, अमेरिकेतील पहिल्या महिला US army general यांचे निधन. 1996, हंगेरी देशाचे 51वे पंतप्रधान आणि राजकारणी कॅरोली गॉस यांचे निधन. 1957, स्लोव्हेनियन वास्तुविशारद जोजे प्लॅनिक यांचे निधन. 1920, ऑस्ट्रेलिया देशाचे पहिले पंतप्रधान एडमंड बार्टम यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 7 जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.